ती व्यक्ती मला फसवू शकत नाही असा दृढ विश्वास ठेवणाऱ्या व्यक्तीच पुढे जाऊन फसतात. विश्वास असावा पण दृढ नसावा. ती व्यक्ती मला फसवू शकत नाही असा दृढ विश्वास ठेवणाऱ्या व्यक्ती अनेकदा मानसिक भ्रमात जगतात. अशा विश्वासामागे अतिभावनिक गुंतवणूक, अंधश्रद्धा किंवा अनुभवाऐवजी अपेक्षा यांचा प्रभाव असतो. मानसशास्त्र सांगते की अतिविश्वास हा वास्तविकतेच्या निरीक्षणापेक्षा भावना आणि कल्पनांवर आधारित असतो. त्यामुळे ते व्यक्तीचे खरे वागणे लक्षात घेण्याऐवजी आपण आपल्या मनातील प्रतिमेला चिकटून राहतो. यामुळेच अनेकदा या विश्वासावर प्रेम, मैत्री किंवा व्यावसायिक संबंध टिकवले जातात. पण जेव्हा त्या व्यक्तीकडून फसवणूक होते, तेव्हा मानसिक धक्का अधिक तीव्र असतो. त्यामुळे विश्वास ठेवताना तार्किकता, निरीक्षण शक्ती आणि संवाद महत्त्वाचा असतो. विश्वास असावा पण तो दृढ, अंध किंवा तपासणीविना नसावा. योग्य अंतर राखून ठेवलेला विश्वास मानसिक आरोग्यासाठीही फायदेशीर ठरतो, कारण तो आपल्याला वास्तवाशी जोडून ठेवतो आणि फसवणूक टाळायला शिकवतो. धन्यवाद.